जालना महानगरपालिकेच्या बिल्डिंगला गळती, महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी लक्ष देण्याची गरज. जालना जिल्हा काँग्रेस अनुसूचित जातीचे जिल्हाध्यक्ष दिनकर घेवंदे यांची आयुक्तांकडे मागणी. सध्या पावसाळा सुरू झाला असून त्या पार्श्वभूमीवर जालना महानगरपालिकेच्या बिल्डिंगला गळती लागली आहे. विशेष म्हणजे महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्या चेंबरला तसेच विविध विभागाच्या कॅबिनला गळती लागल्याचे दिसून येत आहे. महानगरपालिका झाल्यापासून शहराला विविध समस्यांनी ग्रासले असून विविध राजकीय पक्षातील नेते मंडळींनी या विविध समस्यांबाबत आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे समस्याचे निराकरण करण्यासाठी वेळोवेळी मागणी केलेली आहे. चार दिवसापूर्वी आमदार कैलास गोरंट्याल यांनी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते घेऊन आयुक्त खांडेकर यांची भेट घेऊन विविध समस्यांचा पाढा वाचला होता. तर आज सोमवारी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत मनपामध्ये येऊन आयुक्तांसमोर शहरातील विविध समस्यांचा पाढा वाचला. परंतु खुद महानगरपालिकेलाच गळती लागली असल्याने महानगरपालिकेचा हा किती मोठा भोंगळ कारभार आहे हे दिसून येत आहे. जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्या केबिनमध्ये गळती लागली आहे. जालना महानगरपालिकेच्या पूर्ण बिल्डिंगला गळती लागली असून तात्पुरतं काहीतरी दुरुस्त करावं. जालना महानगरपालिका परिसरातील आजूबाजूचा परिसर खराब झाला असून गार्डनही खराब झाला आहे. महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी लक्ष देण्याची गरज आहे. संबंधित अधिकाऱ्याला बोलवून बिल्डिंगची दुरुस्त करून घ्यावी अशी मागणी काँग्रेस जालना जिल्हा अनुसूचित जातीचे जिल्हाध्यक्ष दिनकर घेवंदे यांनी महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे केली आहे.
हो ना साहेब, तुम्ही हा मुद्दा काढलात जेणेकरून मी आयुक्त साहेबांच्या लक्षात आणून द्यायची एक चांगली प्रक्रिया तुम्ही तुमच्या माध्यमातून दिलीत. तुमचे सर्वस्वी पहिल्यांदा मी तुमचे आभार व्यक्त करतो. कारण या जालना शहराची आता पालिका होऊन महानगरपालिका झाली आहे. महानगरपालिका असताना इथे संपूर्ण बिल्डिंग्सना गळती लागलेली आहे. मग आयुक्त साहेबांना सांगू इच्छितो की येथे फ्लोरिंग्स किंवा तात्पुरत्या काहीतरी सध्या हे करून घ्यावं. आजूबाजूचा परिसर खूप खराब झालेला आहे. इथलं समोरचं गार्डनसुद्धा खूप खराब झालेलं आहे. येथील आयुक्त साहेबांनी सर्वांना संबंधित कार्यकारी जे असतील त्यांना आदेशित करून या बिल्डिंगची रिपेरिंग करून घ्यावं किंवा आयुक्त साहेबांच्यासुद्धा कॅबिनमध्ये गळती लागली, वरून पाणी ला गळतं आहे तिथून, तर यावर सुद्धा त्यांनी लक्ष दिलं पाहिजे अशी माझी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. दिनकर घेवंदे, जालना जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग.